ते पाय सचिन भाऊ ते आले विरानामध्ये, निम्मे कामं झाले त्यांचे, आपण अजून घरीच आहे.
मग मी म्हणले होते का, मी तर तुम्हाला सारे सकाळची वरडते हो.
हा सारे सकाळची वर्ल्ड ती. चल दोन मिनिटं जाऊन ये सचिन भाऊ येतो चक्कर मारून, चल.
हा चला, तुम्हाला तर पाणी बिणी आणायची बोली नाही, मला तर इथपर्यंत येत नाही तर घासा कोरडा पाडला.
हे काय त्याच्यासाठीच पाणी प्यायला जायचंय तिकडे.
बरं
मला आहे ना भाऊ राहून राहून आहे ना त्या मटणाचंच ध्यान येतंय. काय भारी तरी येईन ती आहे ना.
काय ध्यान काढिता तिंदा तिंदा.
हा पण किती भारी, किती भगुलं भरेल होतं ते.
आता मला मस्त आवडत, पण आता मी म्हणते काही.
काय सचिन भाऊ काय ध्यान येतं म्हणे?
अहो भाऊ, ते मटण केलं होतं,
कायच नाही,
काय चा वहिनी काय म्हणते?
कायच नाही हो, कायच.
मटण केलं होतं घरी, पण ना त्यात
ए अरे ते पाहुणे यायचे होते ना.
पाहुणे यायचे होते का?
हा हिचा बाप यायचा होता, लय दिवसातून यायचा होता, आणलं दोन तीन किलो.
त्यांच्यासाठी मटण केलं का? हा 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 बर.
आता तुम्हाला तर माहिती आहे आम्ही खात नाही.
हा दोन तीन किलो
तुम्ही खात होते ना?
हा आणि त्यांना काही नाही, मी सोडून दिला आता.
सोडून दिला.
हा मग त्यांना काहीतरी काम निघलं, ते गेले तिकडे. मग काय ते मटण खायला कोण नाही काय नाही. तेव्हा हिला म्हणलं एवढ्या मोठ्या मागायचं मटण हे तुला तसं तिथं.
हा
मग काय आलो इकडं खुरपायला, त्यांची वाट पाहून पाहून.
बाबा बाबा मग आता एवढं ते पाहुणे नाही यायचे का आता?
पाहुणे काय येतात आता.
वाया गेलो हो मग आता एवढं मला बागच आहे ना.
हा हा ना, मग मागायचं पोटात गेलं मग काय नाही वाटत.
हा त्याचं टेन्शन येऊ राहिलं ना त्यांना, बरोबर आहे ना, एवढं महागाचं आणलं काही नाही वाटत, बरोबर आहे, बरोबर बरोबर.
हा
मग ते फेकून द्यावाच आहे द्यायचं सकाळी आता.
अरे फेकून मग काय करणार त्याचे, काय राहतं का काय? हा
हा, संध्याकाळी आपल्या तिथं काही नसेल केलं तर मग जाऊ घेऊन आपण.
हा, नाही कुठं काय केलं आता?
काय ते तुम्ही खाता का?
हा, खातो मग काय का कधी मधी. तसं तर मी बोकड्याचाच खातो बरं का.
मग म्हणजे बोकड्याचंच केलंय ना मग.
बोकड्याचाच आहे का?
आणि मग
अरे बोकड्याचाच आहे ना मग.
मग हे खाते ना हे.
मग कशाला आपल्या घरीच यावं जेवायला, सगळे भाकरीन ते करेल.
हा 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 मी म्हणतो मग मग
ए काही काय उद्योग करता, त्याच्यात कुत्र्याने तोंड घातलंय जरा.
काय होतं तू शांत राय, काय नाही होत, बरोबर खुरपून होईन मटण कार्निक लागन. इडी काय तू मध्ये मध्ये नको बोलू आता, गपचीत खुरपीत राय तू.
काय करायचं, चालायचं घरी का काय करायचं?
एवढं खुरपू लागा ना आम्हाला आता.
अहो एक काम करा, आपण काय करू एवढं खुरपू आणि लगेच जाऊ.
हा मी निघलो होतो कांद्यातलं गबळ काढायला.
अहो कांद्यातलं का मग नंतर काढता येईल ना.
काय हो, आपल्या कांद्यातलं गवत दोन चार दिवस झाले तसं काढायचंय काढायचंय, ते ते आता सोडून आणि खायसाठी यांच्या कुठं हमाला करता तुम्ही?
अगं
तुम्ही तर लय पिसाळले खायसाठी.
आता काय काय मटणाला पिसायला का मी?
मग आणलं असतं का आपण दोन चार दिवसांनी?
अगं उगा बोकड्याचं आहे म्हणून म्हणलो मी. मग मी काय पिसायला का एवढं मटणाला?
मग आणलं नसतं का आपण
अरे
काय झालं बाळासाहेब?
दोन चार
नाही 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 हिला हिला म्हणलं काय आता ते गबाळ काढता येईन उद्या दिवस, एका दिवसाचं काम आहे ते घेता येईन उद्या काढून.
आता दिव
यांचं थोडं आहे आता, हे दोघं जण पाय बरं कवाची सकाळपासून करू राहिलेत, बरं वाटत का ते?
आणि दिवस तरी किती राहिला आता दिवस?
हा दिवस तरी किती राहिला हे ते बाय त्या वहिनी घामाघूम झाल्या, तुला बरं तर बरं वाटत का असं?
हा, किती राहिलं म्हणे अख्खा येळी जायचं.
तुम्ही ना एक काम करा, बोल बच्चन मध्ये ना टाइमपास ना करू, तुम्ही लागा बरं खुरपायला, उरकून जाऊ मग लगेच.
हा लागायचं का एवढेच ना, एवढे चार पाच सारे झाले लगेच जायचं ना
एवढ्या चार पाच आणि पुढच्या चार पाच घेऊन लगेच जाऊ.
पुढच्या पण आहे का?
मग उद्या उद्या आपलं करायला बोलते ना.
हा
अगं आपला किती घेते, दोन मिनिटाचं काम आहे, घेऊ उरकून. तू हे काम कर, ती तिकडून सरी धर, मी धरतो इकडून.
हा बर.
हा टपा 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 घे उरकून.
घ्या इकडून बसा. हा साहेब आवरा मग,
हा लगेच हे काय
आवर रे आता घे उरकून. हा घे ना टापा टापा करून उद्या का कायची आवर.
काय आवर तुम्ही काही उद्योग करीता.
बाळासाहेब ते वांगे झाडा खाल्लं का बरं काढा.
हा. हा हे काय व्यवस्थित चालू आहे सगळं.
नका गडबडू नका काय.
नाही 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 गडबडायचं काय कारण आहे?
हे
एवढे चार साऱ्या झाल्या का लगेच निघायचं आपल्याला.
हे या चार आणि पुढच्या चार.
पुढचे चार?
आणि मग ते किती राहत तरी आता?
पुढचे चार पण आहे का?
हा
अहो, ते उद्या बिद्या घेतला असतं, दिवस मावळत चाललाय.
काय काम आहे का तुम्हाला काही?
हा कामचं कामाचं काही नाही बा.
नाही जायचं असं जा मग.
मग ते जेवायचं
जेव्हा जाऊ दे मग आता अर्जंट असं जेवाय पैसे काय राहतं.
नाही अर्जंट काही नाही, अर्जंट काही नाही म्हणा.
हा मग घ्या मग एवढं काय एवढं घेऊ पुरं करून आणि मग जाऊ.
अम,
मग भूक लागायची बरी आहे की नाही?
बरं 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 चालन चालन. हा भूक तर लागलीच म्हणा मला लई.
हा
पाहुणे येणार होते, मग पाहुणे कोण नाही आले?
पाहुणे नाही येऊ यायचं ना मग का ते काय झालं असन कोणीतरी दुसरं म्हणलं असन इकडं भारी आहे जेवण लगे तिकडे गेलं.
हा तेच ना. हा हा अहो याच्यापेक्षा काय भारी अजून बोकड्याचं आहे म्हणल्यावर.
अहो तुम्हाला माहित नाही आमचा सासरा ते काय आहे कोणाच्या नादी लागलं तिकडेच गेला असन ते.
हा हा अरे मग सासरा असाच होता बरं का.
हे हा असा नसन.
हा असाच. नाही नाही असाच होता भो.
हा हे आमचं आहे ना खायचं म्हणलं ना ते इकडे येणार होतं पण तिकडे जवळ भेटला असन.
हा
ते म्हणलं असन कुठं जातं इतक्या लांब.
तुम्हाला वांगे खुरपायला लावलं का याच्या त्याच्या चौकशी करायला लावलं? घ्यावं ना काम करून.
अहो अहो वहिनी मग असं फशीत असते कुठं?
हा मग नसते ना आले काही काम.
अगं एवढं मला मागं चाललं आज आज आपण नसतो आलो तर फेकून द्यावं लागलं असतं त्यांना.
मग
हा मग जाऊन दे ना, फेकून दिलं असतं त्यांचं गेलं असतं वाया.
हा येडी का तू फेकून द्यायला?
तुम्ही काय तळतळ करू राहिले?
हा
आता तुमचा सासरा असं नाही असं केलं असं तुम्हाला तळतळ आलीच असती ना.
हम्म?
हा तळतळ आली असत.
मग बाळासाहेब पाणी प्यायचं का?
हा पाणी
हा
पाणी नको, भूकमोड होती पाणी प्याल्यावर.
कायचं इथं गारमाटाने ताण लागली फार नळड कोरडं पडन.
नाही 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 काही नाही, तुम्हाला प्यायचं तर प्या तुम्ही, मला काही नाही, मला सवय आहे.
हा
मला आहे ना भूकमोड होईल मग पाणी प्याल्यावर.
हा बघ बरं जाऊ द्या मग काय घेऊ उरकूनच आहे की नाही?
हा हा उरकूनच घेऊ.
हा मग आता आता तुम्हाला ताण लागली होती ना, आता तुम्हाला ताण लागा ना का?
अगं दोन घास कमी जातील पाणी प्याल्यावर.
हा जिंदाडच तेवढे तुम्ही, तुम्ही खायला लय जिंदाड तुम्ही.
हा
अगं खायचा विषय नाही आहे, ते जादा केलेलं आहे म्हणून वाया नको जायला.
आणि मग
हा मग एखाद दोन जण अजून बोला ना.
खायचा काय विषय? अरे काय काय बोलायचे?
हा सारं हावरे लय तुम्ही, सारं पाहिजे ते मलाच पाहिजे.
हा एखाद दोन बोला म्हणे. आता पासाचे मोही खुरपायला आपण खुरपायचं आणि एखाद दोन बोलायचे, याला याला काय अर्थ आहे?
नाही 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 काय ला याला आणि त्याला बोलायचं.
हा हा
हा आपलं आपलं
हा, सचिन भाऊचा लय खाण्यापिण्यात जीव असतो, दुसरं कोणाला खाऊ घालू नाही वाटत सचिन भाऊला.
अगं उगा आपले माणसं आहे म्हणून आपल्याला म्हणले, नाही दुसरं कायला म्हणतील?
मी तुम्हाला सांगतो मी तुम्हाला आहे म्हणून दिलं नाही तर मी ना फेकून दिलं असतं पण कोणाला चारलं नसतं.
हा हा पाय बरं.
हम्म
हे
हा आणि तू म्हणती का असं झालं
लय जीव त्यांचा अन्न पाण्यात.
मग
तसं झालं, काही बोलती उगा आपली.
मग तुम्ही नव्हते म्हणले का आम्ही केलं एवढं आणीत नाही म्हणून पावशेर मिवशेर ते पोट नाही भरत.
हा ते उग ते बी आणून आणून कोणतं माहिती का हे चिकन आणि तो ते बॉयलर कोंबड्याचं त्याला चवना धाव माहिती का रबर चावल्यावानी नुसतं ते एकच याची क्वालिटी वेगळी राहती.
ते उगत आता ते उगत सासरा आला नाही म्हणून.
सासरा का म्हणून आला पण मला ते काही कळलं नाही.
काय ते ना ते त्याला कुठंतरी कोण म्हणलं असं चल इकडे इकडे जेवायला आहे मग काय जवळ भेटलं ते तिकडेच गेला असेल.
हा अहो आमचा सासरा असाच बरं का, मटण आणलं का दारू लागायची त्याला.
हा अहो बाळासाहेब ही म्हणली होती आमच्या वडिलाला आहे ना म्हणे एक क्वार्टर आणा म्हणते संग.
हा हा मग
म्हणला कुठं क्वार्टर मीटर आमच्या बापाला एक तर चालत नाही माहिती ना तुम्हाला. त्यांना दारू म्हणला का त्यांना, अहो दारूचं नाव काढलं तरी ते चप्पल फेकून आणतेत.
अण्णाला चालत नाही? अहो, त्या दिवशी रस्त्याच्या कडाला लोळत होते अण्णा.
अहो काय लोळत होते कोण? अहो काय लोळत होते, चक्कर आली त्यांना.
उन्हानी.
आणि मग मला फोन आला, मग मी गेलो तिकडं, मग त्यांना दवाखान्यात नेलं.
हायला मला म्हणे म- मला वाटलं कोणतरी पेताडच पडेल हे.
नाही हो बरं का बाळासाहेब, त्यांच्या देखत आहे ना तुम्ही दारू बिरूचं नाव नका काढू, देईन काटकान ठेवून काना माग.
हा नाही. अरे बाबू आयला बरं झालं सचिन भाऊ तुम्ही सांगितलं मला.
हा बरं तुम्ही का बोलता बोलता म्हणले असते तुम्ही सहज.
अ, बोलता बोलता काय म्हणलं असतो मी.
मग
हा, मग रस्त्याच्या कडाला असे पडेल होते, मला वाटलं पिऊनच पडेल हे.
नाही हो चक्कर आली त्यांना, गोळ्या चालू आहे.
यांच्या खानदानात सारे सज्जनच आहेत आणि माझ्या बापाची चव घाली ते.
हा अरे काय तो बापाची चव नाही घाल राहिलो आता, काय सांगायचं घ्या उरकून तुम्ही. एक तर किती माग राहिले आम्ही पाय कुठे. मी काय म्हणतो राहू द्या राहिलं का एवढं काढू आम्ही उद्या.
हा उद्या?
हा
नाही नाही घ्या उरकून, आता किती राहिलं, एक सरी नाही राहिली तर लगे म्हणे उद्या घेतो.
आता काय एवढं एवढं राहिलं मग. नाही नाही आता दिवस बी माळवला, तुम्हाला जायचं पोरं बिरं घरी असतील का नाही?
हा नाही आ- आता काय जेवायचं काही स्वयंपाकाचं काही नेट नाही ना घरी, इथूनच जेवून जायचं म्हणल्यावर ते काय नाही. हा टेन्शन काय राहतं माहिती का, संध्याकाळचं स्वयंपाकाचं टेन्शन राहतं.
हा ते नाही स्वयंपाकाचं नाही म्हणा काही.
आता जेवूनच जायचंय म्हणल्यावर आता काय टेन्शन घ्यायचं.
हा मग काहीतरी आम्हाला करावंच लागन.
अहो हा तुम्हाला करा तुम्ही, आम्ही खाऊन आमच्या पोराला बांधून देतो.
नाही नाही घेऊन जाणार मग काय करायचं ते फेकून तर द्यावं लागन.
हा उरलेलं जातो घेऊन, खातीन पोरं बी घरी.
हे अहो असं मटण झालंय ना एखादा आम्हाला जादा जर उरलं ना तुमची बायको सकाळी बी खाईन.
हा हा अहो बायकोला ठेवीन तावा ना मी.
मग हा मग काय हा
हा मटण म्हणल्यावर मा काम कसं आहे तुम्हाला माहिती?
अहो सचिन भाऊ हे माणूस लय खायला जिंदाडी आहे, माय मग वाटेला असं चतकुर भाकर येऊन द्यावा यांनी.
हा
काय बोलती, अगं एक किलो आणलं तर उगा पाऊण किलो मी खातो, बाकीचं तुम्हालाच आहे सगळं.
हा
हा
पाऊन किलो ते खात्या फक्त पावशेरच आमच्या.
आणि मग उगा एवढं एवढं खातो मी.
हा ते बी त्याच्यात आहे ना प- प- पिवळं पिवळं म्हणलं का शिजूस तर दम नाही, पावरे शिजलं का पाहतो, पाव शिजलं का पाहतो असे कर.
अहो मग जादा शिजलं का पाणी होत त्याचं.
अहो तसं नसेल होत नाही तर तुम्ही अर्धा किलो आणलाय का तुम्हाला काय माहिती, हे माग खात असन.
हा हराव आहे का नाही शिजाच टायमाला.
मग ए चला आता नको लय कामाची होऊ. काय बाळासाहेब उपर नाही देऊ का?
नको नको नको, काय हाय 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 काय अडचण नाही.
हा आहे का?
हा चालायचं
चला हा अरे मोरदी राहू दे, उद्या काढते, दिवस माळवलाय आता.
हे एवढं काढलं असतं ना.
उद्या उद्या काढता येईन आता, बस झालं मस्त थोडं थोडं करून सगळं उरकलं ना, आता काय राहिलं.
हा नाही नाही काय नाही राहिलं, झालं आता.
चला बरं, ए चल टापक्यान.
हा चला ना.
चल भाई पुढं आणि दिचूल पेटून लगी गरम कर.
अगा अगा
काय गरम आहे म्हणा, खातीन गारा बी ते.
चला टापक्यान.
होय तू ना गरम करून घे बाळासाहेब,
काय
हा काय हात धुवायचे आता?
तर तुम्ही धुवा हात. अहो काँग्रेसाचे ते कडू लागेल म्हणजे काय काय घ्या दोन, चला घे गरम करून ती.
बरं बरं लगेच हात धुवून हात धुवून घेतो.
चला घे बरं वाढून.
ते गरम होत आहे ना.
अरे गरम कुठं येळा माळ उन्हातच होतं ते, चल घे.
मी नाही वाढणार, तुम्ही वाढा. मी नाही पापाची भागीदारी व्हायला मोकळी.
अरे काय पापन पुण्य घ्यायचं वाढून, चल. हा अरे ताट कुठून आणती पत्रवळ्यान कुत्र्यांनी चाटलेलं आपल्याला कुठं भांडे खराब करती.
मी ताटं घेऊन येते घरातून. मग आपले भांडे खराब होते आणि ते खाऊ राहिलेत.
जाऊ दे मर्दी, ते खायला आहे ते पिसळलेलं ते तू आण
पाय कसं तो संध्याकाळचा ताण वाचवला मी.
हा संध्याकाळचं ताण माझं
हा वरून मटण खायला भेटू राहिलं मायामुळे तुला मटण माहिती का?
काम राहिलं ना माझं रानातलं तसंच.
अगं ते उद्या करता येईल.
अहो इकडे लक्ष. अरे होय ना पत्रवळ्या आण ना त्या.
हा ते भांडे घासायचे मग घेता घासून?
पत्तरवाळे आ, नाही नाही आणा पत्तरवाळ्यात.
अरे काय
लई हिसक पिसक करायला हो.
हिसक पिसक कायच
आई त्यांच्या वडिलांना नाही खाऊ घातलं म्हणून राग आला का त्यांना.
काय तिच्या वडिलाला घेऊन बस.
सचिन भाऊ मग काय बना वास एक नंबर येऊन राहिलो.
हो ओ भाजी म्हणजे भाजी ती.
सचिन भाऊ मी काय म्हणतो, तुम्ही बसले असते लगेच.
हा नाही ना मला खायचं नाही ना, तर मग बसला असतो मी.
नाही का?
नाही ना.
बरं बरं चालेल चालेल, मग आम्ही दोघं बसू का?
हा माझा मग जीव चाललाय पण काय आता धरा.
काय
काय नाही काय नाही भाकरी घेऊन येतो ना.
हा ये या लवकर, तो रे वाढला असतं ना.
पळी आण तर वाढायला काय देऊ वतून नुसतं गडबडू नका बाळासाहेब.
बरं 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 चालेल चालेल. काय वास येऊ राहिला कालवणाचा एक नंबर.
हा मला तर लेकरांशिवाय गिळतच नाही बाई.
अगं त्यांना नाही उरलं तर.
हा नेऊ नेऊ.
हा चला ना, नसन पळीचं घेऊ का तसंच? अहो म्हणलं चला लवकर, नसन पळीचं घेतलं असतं तसंच.
हॅलो. हा अहो, भाकरी आणत होतो पळी आणत होतो.
दम काढा ना जरशी.
भाकरीची काय गडबड नव्हती हो.
हा धरा एखादा फडा तवर
अहो, कांदे न कुंदे कुठं तुम्ही हे वाडा टापक्यान, इथं दम निघा ना, भूक लागली.
धरा.
इथे आहे फेक झोक नका करू हो.
हा बास बाळासाहेब पीस का भाकरीचं काय आहे एवढे?
पीस आईला लईच आज तर आज टेन्शनच गेलं हो माझं.
हा हा
आणि जरशी प्लेट मोठी आणली असती तर.
रसा रसा कमी वाडा वाटलंच तर काय अडचण नाही.
नाही हो खा वहिनी खा.
हा, मला तर पोरींशिवाय जातच नाही हो.
काय पोरी चोरी घेऊन बसल्या खा.
मला अजिबात पोरी पोरी नसलं का मला जा- नाही नाही थांबा एवढं फोन द्या मला.
भाक अहो भिजन ती भिजन ती तवर भिजन भिजन ती खा तुम्ही खा.
काला करून काय काला
अहो मला ना पोरींशिवाय जेवणच जात नाही हो.
पुरीशिवाय
अजिबात जेवण जात.
धरा.
बास बास, आता काय टेन्शन नाही, आता घेतो आम्ही आमच्या हाताने हो.
आता भाकर आहे ना भाकर नका घेऊ, तेवढीच भाकर खा, पीस पीस खा.
हा नाही नाही नाही, पीस पीस खातो पीस.
बाया काढून लय चांगलं केलं त्यांनी.
हा
हा लयच गोडे.
आणि मला ना आवाज आहे, मी आहे घरात काही लागलं तर.
अरे बाप काय चव आहे सचिन भाऊ कांदा एक
हा चालते चालते आता
काय भारी झाले काढून.
नंबर. तुम आ तुम्हाला ना तुम्हाला नाही
आता आहे ना. हा
आता आपण इथून पुढं ना सचिन भाऊ तिथं जेवत जा बर का.
मी पाहतो तुम्ही जेवण निवांत आता. हा पाणी आणतो तो तुम्हाला.
काय पाणी बिणी नका आणू, आम्ही जेवतो निवांत.
हा आणि राहिलेला नाही हे बघून घेऊन जा पुरीला.
हा हे राहिलं तर नेतो.
हा
हा काय अडचण नाही.
हाय. हे रसा नका खाऊ घ्या ना खाऊन टपा टपा.
जाऊ द्या.
ए काय एक नंबर क्वालिटी हा,
हा चव आहे बरं का तशी तशीच मनीष ताईच्या आता लय चव बाया लय चव.
लय चव आहे तुला तर अजिबात नाही अशी चव.
आले का माझ्यावर तुम्ही?
हम्म अबे आरडाओरडा करू नको, मला जेवता नाही ना अजिबात आरडू नको इकडे, मला खाऊ दे आता पोटभर.
हा मला मला बी ना पोरीशिवाय जातच नाही बरं का जेवण.
हा
हो ना पोरीशिवाय जेवण जात नाही मला.
शाबास.
मस्त आहे हो.
हम्म.
बरं बरं आता मला हा तुम्हाला आवाज तुम्ही. अरे पिशी भाकर आहे, लागली तर लागली तर घेतो. हा, पीस खातो सगळे. अरे तुम्हाला घ्या, लागली तर खा भाकर खा. घ्या, घ्या. काय म्हण मटणाची चवच वेगळी द्या. ते कोंबड्याचं मटण नुसतं बरोबर चावल्यावानी. बरोबर करू नको, पीस पीस खा. थोडा कांदा दिला.
उरक लवकर.
मम्मी,
काय रे?
मला तर दुपारी खाऊन नाही दिलं, हे तर गप्प गप्प खाऊ राहिले. तुम्ही कुत्र्याने तोंड घातलं.
काय कुत्र्याने?
कुत्र्याने तोंड घातले? अगं म्हणूनच बाबा एवढा.
म्हणूनच नाही एवढं उतर झालं बाई.
अहो, बाळासाहेब, अहो ते घेऊन जा ना.
अहो तुम्हीच खाते.
अहो धरा.
काय?